सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज एक जानेवारी आहे. जसं तुम्हाला म्हटले होते की कुंचन हे नवीन वर्षावरती आणि एक जानेवारीला सर्वांना पूजाविधी करून मिळतील. जसं जसं कुंचनची पूजा होईल तसं तसं खाली पॅकिंग चालू आहे बरं का. कारण आजच्या दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या सर्वांची चांगली प्रगती व्हावी, तुमची ज्या इच्छेसाठी कुंचन सेवा घेताय ती इच्छा तुमची पूर्ण व्हावी आणि तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचा खूप चांगला लाभ व्हावा, अनुभव यावा म्हणून आजच्या शुभमुहूर्तावरती कुंचन सेवा आपण चालू करतोय. तर बघू शकता एकूण बऱ्याचशाच ताईंच्या आपल्याकडे बघा तीनशे ते चारशे बुकिंग कुंचनचं आहे. तर टेबलावरती बसत नाहीयेत, एवढे मोठे कुंचन आपल्याकडे आहेत. तर हे बघा सर्व कुंचन आहेत, सर्वांना विधिवत सर्वांची ऑर्डरचे आहेत. पहिला कुंचन पूजा राऊत ताईंचा विधिवत पूजा होईल आणि त्याच्यापासून सर्व ताईंची पूजाविधी करायला सुरुवात होईल. कारण खूप दिवसापासून बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं कुंचनचं बुकिंग केलेलं आहे. हा भाग नाही दाखवायचा, फक्त कुंचनवर फोकस कर, टेबल नको.
हा ठीक आहे.
हा, तर आपण सर्वप्रथम बघा एका कुंचनपासून सुरुवात करूया. सगळ्या ताईंचे कुंचन विधिवत पूजा करून आपण देणार आहे. तर ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे लवकरात लवकर. आणि कुंचन बघा किती सुंदर छान आहे. आणि आजच्या शुभ मुहूर्तावरती काहीतरी प्लॅनिंग असेल म्हणून कुंचन एवढ्या दिवस थांबवले होते डिस्पॅचिंगचे, कारण आज सगळ्यांना द्यायचे होते एक जानेवारीला पूजाविधी करून. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत कुंचन पूजा तुम्हाला करायची आहे आणि तुमच्या सर्वांची प्रगती व्हावी, तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी धन वैभव सगळं काही तुम्हाला लाभो, माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद मिळो ही स्वामींचरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी मी प्रार्थना करते. तर हा पहिला कुंचन आहे. कारण कसं आहे, थोड्याच त्यातच व्हिडिओ बनवते, कारण आज जेवढ्या आमच्याकडे आजपर्यंत बघा जवळपास साडेतीनशे चारशे ऑर्डर पेंडिंग आहेत. आजच्या दिवसाला आता वेळ झालेला आहे साडेतीनचा, तर आपल्याकडे आज दोनशे कुंचन डिस्पॅच व्हायलाच पाहिजेत म्हणून आजच आपल्या सर्वांना हा कुंचन मिळणार आहे विधिवत पूजा करून. तर सर्वांचे कुंचन विधिवत पूजा करून आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी. आता बघा विष्णू सुद्धा आहे आणि शंखचक्र नाम खूप सुंदर असा कुंचन आहे. तर एक एक कुंचनची विधिवत पूजा करून आपण पॅकिंगसाठी देत आहोत. हे बघा असं कुंचन सर्वांच्या घरामध्ये एक सकारात्मक एक चांगली पॉझिटिव्ह एनर्जी सोबत हा येतोय.
सगळ्यांची कुंचन विधिवत पूजा करून मिळणार आहेत आणि काळजी करू नका, कुरिअर मिळेल, कारण कुंचनला वेळ झाला, कारण नवीन वर्षावरती. माता लक्ष्मीच्या कृपेने सर्वांची भरभराटी व्हावी आणि सर्वांना ह्या धनलक्ष्मी कुंचनचा छानसा अनुभव यावा. तर बघा, आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन आहे, तर सगळ्यांची विधिवत पूजा झालेली आहे. हे बघा, पाठीमागं विष्णू आहेत आणि सुंदर असं बघा शंख चक्र नाम आणि गजांत लक्ष्मी, एक रुपयाची नाणी लक्ष्मी माता. तर असा कुंचन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का सुद्धा आहे. तर हे बघा, विष्णू विष्णू असणारा कुंचन का घ्यायचा? माता लक्ष्मीची आणि विष्णूची पूजा सेवा होते बरं का. तर ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा, कारण सर्वांना पूजा विधी करून हा कुंचन घरपोच मिळणार आहे. तर सर्व ताईंनी ज्या ज्या व्हिडिओ बघताय त्यांनी लवकरात लवकर पूजा करा आणि धनलक्ष्मी कुंचन तुमचा लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण एक महिन्यापासून बऱ्याचशाच ताईंचं कुंचनचं बुकिंग आहे. तर का कुंचनचं बुकिंग थांबलं होतं? कारण तुम्हा सर्वांना विधिवत पूजा करून हा कुंचन द्यायचा होता आजच्या शुभमुहूर्तावरती, म्हणून कुरिअर सगळ्यांचे लेट झालेले आहेत. त्याबद्दल मनापासून स्वारी म्हणते आणि माफ करा. पण आज शुभमुहूर्तावरती कुंचन तुमच्या घरी येत आहेत आणि खूप छान आजचा दिवस आहे आणि तुमच्या सर्वांची कुंचनची विधिवत पूजा केलेली आहे. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. घरामध्ये आल्यानंतर सुद्धा कुंचनची तुम्ही छान अशी सेवा करा, उत्तर पूजा करा. तर सर्वांना चांगले अनुभव यावे, सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या. आता धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, उत्तर पूजा सुद्धा लिंक मी खाली देत आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेने भर बऱ्याचशाच ताईंचं स्वतःच्या घराचं स्वप्न, कर्जमुक्ती, म्हणजे भरपूर वाढलेलं कर्ज होतं, जे डोक्यावरील कर्ज अगदी खांद्यावरती आले. भरपूर ताईंना अचानक अनावश्यक धनाचा लाभ सुद्धा या सेवेमुळे झालाय. लक्ष्मी स्थिर राहत नाही, कारण तुम्ही खूप पैसे कमवता पण तुमच्या घरामध्ये पैसाच टिकत नाहीये. आजारपण, दवाखाना, सतत काही ना काही खर्च निघत असतो. तर बघा, परवाच एक सातारावरून ताई मला भेटायला आल्या होत्या. त्यांचा अनुभव असा होता की त्यांचं म्हणजे खडी वाळूचा बिझनेस होता आणि त्यांच्या खडी वाळूच्या बिझनेसमध्ये खूप चांगला त्यांना इन्कम यायचा आणि अजून सुद्धा येतो बरं का. पण त्यांचं एक मत होतं, ताई दिवसाला जरी लाखो रुपये आले तरी त्याच्यामध्ये पन्नास हजार जातात, कारण कोणाचा कोणाचा अपघात होतो, ड्रायव्हरला काहीतरी दुखापत होतो, म्हणजे तो पैसा हा निघूनच जातो किंवा काही ना काहीतरी पोलीस स्टेशनला पैसे, काही ना काही आम्हाला सारखं संकट येत आहे, काय करावं. तर ताईंनी आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन सेवा घेतली आणि अगदी तीन महिन्याच्या सेवेमध्ये त्यांचे जे प्रॉब्लेम्स होते, म्हणजे पैसा टिकत नव्हता, अनावश्यक खर्च व्हायचा, सतत अपघात घडायचे, ते थांबले आणि त्यांना सुद्धा चांगला अनुभव आला. म्हणून त्या ताई त्यांच्या बहिणीला कुंचन घेण्यासाठी त्या पुण्यामध्ये आल्या होत्या सातारवरून. तर कुंचन सेवेचे बघा भरपूर ताईंना खूप चांगले रिझल्ट आहेत आणि मी माझ्या हातून पूजा करूनच सगळ्यांना का हवं आहे, कारण कसं असतं, कुंचन सेवा ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण आपल्या चॅनलवरती सांगितली, तुम्हाला हे कुंचन सगळ्यांना अवेलेबल करून दिले. विधिवत सेवा म्हणजे माझी एनर्जी सुद्धा तुम्हाला त्याच्यामधून पॉझिटिव्ह मी देते, जसं माझं चांगलं आहे तसं तुमच्या सर्वांचं चांगलं व्हावं. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि स्वामींची कृपा आणि त्यांचा वरद हस्त किंवा त्यांच्या कृपेने हे कार्य म्हणजे त्यांच्या कृपेनेच हे कार्य आपलं चालू झालेलं आहे, कारण त्यांचं पाठबळ आहे म्हणून तुम्हा सर्वांना खूप चांगले अनुभव आणि खूप चांगला रिझल्ट येतोय. तर आपल्या कुंचनची कॉपी सुद्धा मार्केटमध्ये चालू आहे, पण जे ओरिजिनल असतं ते नेहमी ओरिजिनल असतं. कारण कसं असतं, मार्केटमध्ये म्हणता एवढ्याला आहे, असं आहे, तसं आहे, पण आपल्याकडला कुंचनचा जो साईज आहे तो तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, कारण सगळ्यात मोठा साईज कुंचन आहे, अगदी पसरट सुद्धा आहे. आणि ह्याच्यावरती बघा विष्णू सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती विष्णू सुद्धा ह्याच्यावरती आहे, तुम्ही बघू शकता कोरी विष्णू आहे. त्याचबरोबर शंख चक्र नाम गजांत लक्ष्मी आणि एक रुपयाच्या नारळ लक्ष्मी माता कुंचन आहे बरं का. तर कसं असतं, तुम्ही कुठूनही घेता ह्याच्यापेक्षा तुम्हाला त्याचा कितपत अनुभव येतो. तुम्ही एवढं घेणार कुंचन, सेवा करणार, पण त्याचा अनुभव सुद्धा येणं गरजेचं आहे, कारण अशीच सेवा कोणी कोणाला देऊ शकत नाही. कारण कसं आहे, त्यांची सुद्धा परवानगी परमिशन लागते माता लक्ष्मीची, स्वामींची, त्यामुळे त्यांचं पाठबळ आहे म्हणून माझ्याकडून गेलेली सेवा किंवा पूजा साहित्य आजपर्यंत अनुभव आलाच नाही असं कोणाला झालं नाहीये. ज्या ताईंनी कुंचन सेवा घेतली त्या ताईंना अनुभव आला, त्या ताईंनी तशी कमेंट करा. आणि तुम्ही सर्वांना सुद्धा नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. ज्या इच्छेसाठी तुम्ही कुंचन घेताय ती इच्छा तुमच्या स्वामींचरणी आणि तुमच्या माता लक्ष्मी चरणी, माझ्या आई साहेबांचरणी रुजू करू आणि तुम्हा सर्वांना चांगले अनुभव येऊ हीच मी माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.